प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला तालुका व्हाईस ऑफ मीडिया पत्रकार संघाची एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन येथील शासकीय विश्रामगृहावर करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी संदीप वायाळ हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संघटनेचे जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, महिला विंगच्या प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी ह्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुकाध्यक्ष किरण ठाकरे यांनी केले, तर पत्रकारांचे हक्क, print media, electronic media, YouTube आणि डिजिटल मीडिया याविषयी माहिती देऊन बातमी कशी करावी, बातमीचे सोर्स आणि कोणत्या गोष्टीचा अंतर्भाव असला पाहिजे याविषयी कार्यशाळा घेण्यात आली. तसेच आजची परिस्थिती आणि पत्रकारिता यावर प्रकाश टाकून बातमी आणि पत्रकारिता ही समाजहिताची असली पाहिजे असे मत वायाळ यांनी पत्रकारांना मार्गदर्शन करताना मांडले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष गजानन देशमुख, पल्लवी शेटे, ज्येष्ठ पत्रकार शब्बीर इनामदार, अय्यूब शहा, सागर वाघ, मोहन कुंभारकर, जाकीर शेख आदीसह डिजिटल विंग आणि महिला विंगचे पत्रकार उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.
तालुका पत्रकार संघाच्या पत्रकार संघाने या ठिकाणी जो व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून हा जो या ठिकाणी कार्यशाळा एक दिवसाची आयोजित केलेली आहे आणि या या त्या कार्यक्रमासाठी माझ्यासारख्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. त्याच्यामुळं निश्चितच प्रमाणे प्रशासन जे आहे ते पत्रकारांशी जोडलं जाणार आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून आपण जी चांगल्या पद्धतीची कामं करणार आहोत किंवा पत्रकारांच्या प्रशासनाकडून काय ज्या अपेक्षा आहेत या दोन्ही गोष्टींचा त्या ठिकाणी ताळमेळ साधला जाणार आहे आणि निश्चितच या गोष्टीचा भविष्यात येवला तालुक्याच्या विकासासाठी महत्त्वाचा.